आम्ही ह्या कासेचे.
मी जुनं जेव्हा मंदिर आहे ना, खूप खूप आमच्या मनाला.
केदार वाजायचं.
नमस्कार मित्रांनो, मी सोजन गातनो यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आमची कासे असावे गावची ग्रामदेवता आई वाघजाई देवी जीर्णोद्धार उत्सव मित्रांनो चालू आहे आणि आमच्याकडे 18 तारखेला कळस आणलेला. तर कळस आणून झाल्यानंतर मित्रांनो काल जे आमच्या इथे जे गणेशपूजन झालं, परत मूर्तीपूजन वगैरे हे सोहळा आम्हाला पाहायला मिळाला. आणि आज मित्रांनो मंदिरावरती कळस लावलेला आहे. तर आपल्यासाठी जर असं बोललं ना तर चिपळूणमधून पाहुणे आलेले आहेत आमच्या मंदिराच्या इथे दर्शनासाठी. आणि इथेच मित्रांनो पाहू शकता हे काका आहेत आणि हे त्यांचे परिवार आहे. तर त्यांचीच आपण थोडीशी मुलाखत घेणार आहोत, तर पाहू पुढे.
नमस्कार मंडळी, आम्ही काशीकर बंधू सर्व मूळचे आम्ही ह्या काशेचे, त्याच्यामुळे वतनचा देव आमचा हे वाघजाई देवी ही आमची वतनची देवता. आम्ही जिथं कुठं असतो तिथून लग्न असो शुभकार्यात सर्वप्रथम वतनच्या देवाचा नारळ काढलाच जातो 100%. आणि आमच्या वाडवडिलांनी आम्हाला हे इथं सांगितलं की हे आमचं वतनचं देऊळ आहे. आम्ही काही वर्षापासून इथे येऊन गेलो, ह्या लोकांची आमची चांगली ओळख झाली. त्याच्यानंतर देऊळ बांधण्याचं हे केलं. हा जो कठडा आहे त्या कठड्यासाठी वाळू मिळत नव्हती. आम्ही आमच्या घरच्या कासेकर बंधूंनी सगळ्यांनी मोफत आम्ही वाळू दिलेले आहे. आणि या देवावर आमच्या मुंबईपासून आम्ही कासेकर भावकीचं जमलेलो आहोत, दर्शनासाठी आलेलो आहोत, वेळेवर पोचलो आणि म्हणून ग्रामस्थांनी सुद्धा आमचं स्वागत केलेलं आहे. आणि खूप जागृत देवस्थान हे आहे. आम्हाला त्याचा फार मोठा अनुभवही आलेला आहे. उत्तम प्रकारचं इथं नियोजनही उत्तम प्रकारचं आहे. मला वाटतं या पंचक्रोशीत अशा टाईपची मॉडेल जवळजवळ नसेलच असं मला वाटतं आहे. कारण आम्ही जेव्हा हे बघितलेला याचा आराखडा, ही मंडळी आमच्याबरोबर आलेली होती, तेव्हा बघितलं की या पंचक्रोशीत एवढा सुंदर असा आराखडा नक्कीच नाही आहे. आम्ही गोवळकोटला जर गेला, चिपळूण गोवळकोटला, तर देवी कंजेश्वरीचे आम्ही मानकरी आहोत तिकडचे. तसंच इथलेही आमची श्रद्धा या देवावर नक्कीच आहे. धन्यवाद.
तर दादा, आपण काय सांगू शकता माहिती आमच्या मंदिराबद्दल?
आपल्या कासे असावे या गावच्या मंदिरासाठी काही वर्षांपूर्वी संकल्प सोडण्यात आलेला होता ग्रामस्थांकडून आणि त्या संकल्पांच्या माध्यमातून आमचे अध्यक्ष आणि आमच्या वाडीतल्या काही लोकांकडे हा प्रस्ताव गेला होता की ह्या मंदिराचं जीर्णोद्धार सुरू होणार आहे आणि मग त्या जीर्णोद्धारासाठी आम्ही यथाशक्ती आमची सेवा अर्पण केलेली आहे. आज देवदर्शनासाठी जवळजवळ आम्ही 50-55 जण आलेलो आहोत. अतिशय भक्तिमय वातावरण आहे. नियोजन मंडळाने अतिशय उत्तम पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. 4 ते 5 दिवसाचा कार्यक्रमाचं नियोजन करणं सोपं नसतं, पण संपूर्ण ग्रामस्थांनी एकत्रित येऊन जे काही नियोजन केलेलं आहे त्याच्यामुळे आज सर्वांना कार्यक्रम चांगला वाटतोय, बघायलाच मिळतोय. आमची देवावर श्रद्धा आहे आणि जे प्रेक्षक असतील त्यांनी देखील या मंदिराला भेट द्या अशी मी अपेक्षा करतो.
तर आता तुम्ही आज आमच्या इथे गावामध्ये आलेले आहात, आमच्या गावाचा आज उद्घाटन सोहळा पाहायला मिळतोय, तर तुम्हाला कसं वाटतं की काल आम्ही जर 18 तारखेला बघितलं तर एवढ्या लांबून कलश आणण्यासाठी आपल्याला जो रथ पाहायला मिळाला त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगू शकता?
आता अतिशय सुंदर नियोजन आहे इकडे. आम्ही कालच्या दिवशी येऊ शकलो नाही, त्यामुळे आज आम्ही आलो आहे. आज आम्ही संपूर्ण कासेकर भावकी, आमचे अध्यक्ष यांनी अतिशय सुंदर नियोजन केलं इकडे येण्यासाठी. आमचं येण्यासाठी गेले 4-5 दिवस आमचं हेच नियोजन चालू आहे की कसं जायचं, काय करायचं. आम्ही ढोल ताशाच्या पथकासहित आलो आहे आणि इकडे आल्यानंतर आमचं खूप चांगलं स्वागत झालं आहे आणि इकडे खूप छान हे मंदिर तर खूपच छान केलं आहे. कमिटीने खूप मेहनत घेतली याच्यासाठी. आमचे कदम बंधू आहेत, आमचे सुर्वे आहेत, ते आमचे सगळे चांगले परिचयाचे आहेत आणि खूप चांगलं त्यांनी आमच्याकडे स्वागत केलं आहे. खूप दिमागदार कार्यक्रम झाला.
ओके, तर दादा जर बघायला गेलं तर एवढे लांबून ढोल पथक घेऊन आलं तर ढोल पथकाबद्दल काय तुम्ही सांगू शकता?
ढोल पथक सांगायचं झालं तर ॲक्च्युली आम्ही आमची पारंपरिकच आहे. आम्ही पहिल्यापासून आमची बेंजो पार्टीच होती सुरुवातीला, गेले अनेक वर्षे करंजेश्वरी बेंजो पार्टी म्हणून. तर गेले अनेक वर्षाचा आमचा म्हणजे अगदी कोल्हापूरपासून म्हणाल तुम्ही, कोल्हापूर, सांगली, सातारा, मिरज, इकडे ह्या सगळीकडून आम्ही सगळीकडे ह्या बेंजो पार्टीचं आमचं नाव आम्ही मोठं केलेलं आहे. तिथपासून तर आम्हाला तो वारसाच आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे आमचं ते सगळं स्वतःच असेट आहे आमचं.
ओके, तर मामा तुम्ही काय सांगू शकता आम्हाला माहिती?
महेंद्र कासेकर हा आमच्या कासेकर भावकीतला सोनगावचा एक कार्यकर्ता. आज करंजेश्वरीच्या माध्यमातून आम्ही या काशी गावातून गेलो, पण सुरुवातीला पहिल्यांदा आम्ही आलो ते गोवळकोटच्याकडून. आज मी कोतवली गावचा आहे आणि कोतवलीच्या गावच्या सुद्धा लोकांना जास्तीत जास्त येऊन येऊन आपल्या कुलदेवतेचे दर्शन घेण्याचा मी प्रयत्न करीन. आम्हाला तुमचा आशीर्वाद असावा एवढंच मी सांगू शकतो.
धन्यवाद, धन्यवाद.
ओके, धन्यवाद. तर दादा आपण काय सांगताय?
नमस्कार. हा संकल्प जो आपण जाहीर केला ग्रामस्थांनी, आमच्या कास्तेकर बंधूचे कास्तेकर आमच्याकडे पहिल्यांदा आर्थिक रिजा आले. मग आम्ही असा प्रयत्न केला की आपण भैरव देवस्थान आणि चांगल्या प्रत्येकाच्या घरातून दोघं कष्ट करून पुन्हा फुलाची पाकळी इथं मिळावी, जेणेकरून आपल्या गावामध्ये हा ग्रामस्थांचा सोहळा अतिशय चांगला झाला. न भविष्य न भूतो न भविष्यती अशा प्रकारे कार्यक्रम झाला. आमची एंट्री होते गोकुळमधून आणि गणेश श्रवण होतं काय याचा आनंद असा आम्हाला जगात कुठे मिळणार नाही. धन्यवाद.
ओके, तर मंडळी आज आपल्या मंदिरासाठी खूप लांबून माहेर वसनी तसेच पाहुणे मंडळी यांचा पाहुणचार खूप छान केलेला आहे आणि जर आपल्याला पाहायला मिळतं तर चिपळूणमधून ह्या ताई आलेल्या आहेत. तसं जर बघायला गेलं तर आपण माहेर वसनीच बोलू शकतो, तर आपण त्यांच्याकडून पण थोडीशी मुलाखत घेणार आहोत. तर जर बघायला गेलं ना आज कोकणातील किंवा जर माझ्या कासेगावातील हे मंदिर खूप म्हणजे असं बोललं ना आमच्या पंचक्रोशीत हे कौलारू मंदिर होतं आणि खूप जणांची इच्छा होती की आमचं पण एक मंदिर एक स्लॅबचं व्हावं आणि ही सर्वातलीच म्हणजे असं बघायला गेलं तर कासेकर गावकर मंडळी तसेच मित्रांनो आज मानकरी यांनी सर्वांची इच्छा पूर्ण केलेली आहे, कारण आज ही एकजूट येऊन ही आपल्याला व्ह्यू पाहायला मिळतोय मंदिराचा. तर आपल्याकडे हे चिपळूणमधून ही भावकी आलेली आहे, तर मुलाखत घेणार आहोत, तर पाहू.
आम्ही गोवळकोट भोईवाडी चिपळूण तिथून आलेलो आहोत.
मंदिर आमचं खूप जुनं होतं, आता त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे. खूप छान पद्धतीने मंदिराची रचना केलेली आहे. इंजिनियरने सुद्धा खूप छान पद्धतीने काम केलेलं आहे. आजूबाजूला खूप छान परिसर ठेवलेला आहे आणि आम्ही चिपळूणवरून इथे आलो तर आमचं खूप चांगल्या पद्धतीने स्वागत झालं आहे. त्याबद्दल आम्ही सगळ्या ग्रामस्थांचे खूप खूप आभार मानतो आणि खूप शुभेच्छा ह्या सगळ्या मंदिराचा आणखीन खूप उद्धार हो आणि सगळ्या परिसरात खूप छान छान आणखीन व्यवस्था हो, त्यासाठी सगळ्या गावाला खूप खूप शुभेच्छा.
ओके, तर ताई जर बघायला गेलं तर कोकणामध्ये तुम्ही खूप सारी मंदिरे पाहिलं असेल, पण आज आमचं हे मंदिर उभारलं आहे, तर तुम्हाला काय वाटतं की मंदिराबद्दल?
मंदिराबद्दल मी जुनं जेव्हा मंदिर होतं तेव्हा सुद्धा इथे येऊन गेले. त्यावेळेची रचना आणि आत्ताचं जे हे परिसर खूप सुंदर आणि हवेशीर आहे. खूप छान वाटलं इथे येऊन.
तर अजून ताई तुम्ही काय बोलणार आहे?
आम्ही गोलकोट भोईवाडीवरून आलो आहे, चिपळूणमधून. आपलंच मंदिर छान सुंदर झालं आहे, त्याच्यामुळे आजूबाजूचा परिसर पण सुंदर ठेवला आहे. मंदिर बांधण्याचे जे इंजिनियर आहेत त्यांनी पण छान कलर वगैरे किंवा बांधकाम छान प्रकारे केलेलं आहे.
ओके, तर आजी तुम्ही काय सांगू शकता आमच्या मंदिराबद्दल ही माहिती?
वा वा वा, बोला दोन शब्द.
बिंदास बोला.
जुनं होतं तेव्हा आम्ही आलो होतो मंदिरामध्ये, तेव्हा जुनं होतं. आता एवढं मंदिर बघून आमच्या मनाला एवढं समाधान झालंय ना, भरपूर खूप खूप आमच्या मनाला समाधान झालंय मंदिर बघून.
ओके, तर धन्यवाद.
केदार वाजायचं.